शब्द, तद्भव शब्द, फारसी शब्द, अरबी शब्द आणि परप्रांतीय शब्द देखील आपण बघितलं. तर काही जे शब्द आहेत, जसं आपण पूर्वी उपसर्ग आणि प्रत्यय, जर एखाद्या शब्दाच्या म्हणजे उपसर्ग कशाला म्हणतात आणि प्रत्यय कशाला म्हणतात, तर हे आपण बऱ्याचदा आपण मराठीमध्ये शिकलेलो आहोत. जसं उपसर्ग म्हणजे शब्दाच्या मागे, म्हणजे शब्दाच्या मागे आणि शब्दाच्या नंतर जर लागला तर प्रत्यय. जसं रामाने रावणास मारले, रामा हा शब्द आहे, रामाने रामा रामाच्या शब्द रामा या शब्दाच्या समोर जो प्रत्यय लागलेला आहे ने, रामाने, म्हणजे शब्दाच्या समोर जर लागला तर ते प्रत्यय आणि शब्दाच्या मागे जर लागला तर ते म्हणजे उपसर्ग. तर शब्दाच्या मागे लागून देखील लागल्यानंतर त्याचा अर्थ वेगवेगळा होते. जसं एकच आपण जर उदाहरण घेऊन जर बघितलं, जसं हार हा जर एक शब्द आहे हार, तर जर या शब्दाच्या अगोदर म्हणजे उपसर्ग आ हा जर लावला तर काय होते? आहार. काय होते? आहार. आ हार म्हणजे आ हा उपसर्ग आहे आणि हार हा शब्द आहे, तर या शब्दाच्या पूर्वी आ हा उपसर्ग लागला आणि आहार, आहार या शब्दाचा अर्थ काय होते? भोजन. बरोबर आहे. तसाच जसं वी हा जर उपसर्ग लागला आणि हार या शब्दाला तर विहार, विहार म्हणजे क्रीडा किंवा स्वतंत्र असा त्याचा अर्थ होते. तसं हार हा शब्द आहे आणि हार या शब्दाला उपसर्ग लागला संहार, स वर अनुस्वार, संहार, संहार म्हणजेच काय होते? कत्तल करणे. म्हणजे हा शब्द संहार झाला म्हणजे त्या ठिकाणी खूप कत्तल झाली असं. प्ल हार, हार प्र, प्र हा उपसर्ग लागला आणि हार, प्रहार हा शब्द तयार झाला. प्रहार म्हणजे काय होते मग? घाव किंवा जखम, प्रहार, बरोबर. त्यासोबतच परी, परी अधिक हार म्हणजे परिहार, परी हा उपसर्ग होईल, हार हा शब्द होईल आणि परिहार म्हणजे काय होते? निवारण. परिहार म्हणजे निवारण. जसं अपहार, अप हा उपसर्ग आणि हार अपहार, अपहार म्हणजेच चोरी, अपहार झाला म्हणतो आपण चोरी. तर जसं उपहार, उप अधिक हार म्हणजे उपहार, उपहार म्हणजेच भेट, उपहार म्हणजे भेट. आणि आपण जिथे नाश्ता वगैरे करतो ते उप अधिक आ अधिक हार, म्हणजे तो उपाहार आहे. उपाहार, उपाहार म्हणजे फराळ, उपहार. तो जो शब्द आहे तो कोणता आहे? उपाहार, उपाहार. उप बऱ्याचदा आपल्या हॉटेलमध्ये वगैरे उपहारच लिहिलेला असते, परंतु उपहार याचा अर्थ भेट, नजराना असा त्याचा अर्थ होते, परंतु उपहार असा पाहिजे. उप त्याची जर आपण विग्रह केला, त्याची जर आपण फोड केली, उप अधिक आ अधिक हार, हार हा शब्द आहे म्हणजे आ पाहिजे, उपा, उपा पाहिजे, उपा अधिक हार, उपाहार असं पाहिजे. उपहार म्हणजे फराळ. आता हे हार हा एकच शब्द आहे आणि त्या शब्दाच्या मागे शब्दाच्या मागे काय लागलेला, उपसर्ग लागलेला आहे. म्हणजे हे जे शब्द आहेत आणि उपसर्ग लागून जो शब्द तयार झाला त्याला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. काय म्हणतात? उपसर्ग घटित शब्द. म्हणजे या उपसर्गापासून तो एक शब्द तयार झाला आणि त्या शब्दाला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला, म्हणून त्याला उपसर्ग घटित शब्द. म्हणजे हे आ वी आ वी स प्र परी अ उप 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 उपा हे जे शब्द आहेत हे उपसर्ग आहेत. म्हणजे शब्दाच्या मागे लागून, शब्दाच्या मागे लागल्यामुळे हे स्वतंत्र आहेत, हे उपसर्गाला काही अर्थ नाही, परंतु जेव्हा केव्हा ते शब्दा शब्दाला जोडून येतात तेव्हा मात्र त्यांना खूप अर्थ प्राप्त होते आणि त्याचा एक नवीन अर्थ तयार होते. म्हणजे उपसर्ग घटित शब्द ओळखा आणि प्रत्यय घटित शब्द ओळखा. असं आपल्याला आहार, परिहार किंवा विहार, प्रहार असे शब्द दिलेले असते, एक प्रत्यय घटित शब्द दिलेला असते आणि त्यामधला उपसर्ग घटित शब्द किंवा प्रत्यय घटित शब्द असं विचारतात, तर तेव्हा आपल्याला यायला पाहिजे. जसं आ वी स प्र परी अ उप, तर हे जे शब्द आहेत हे उपसर्ग आहेत आणि यापासून बनलेले जे काही शब्द आहेत त्याला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात. आणि मला उद्याला तुम्हाला सांगायचं आहे परित्राण, परित्राण या शब्दाचा, परित्राण या शब्दामध्ये म्हणजे परित्राण हा एक शब्द आहे, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. याच्यामध्ये कोणता उपसर्ग आहे आणि शब्द कोणता आहे आणि त्याचा अर्थ काय आहे ते तुम्हाला उद्याला मला सांगायचं आहे. त्यानंतर प्रत्यय घटित शब्द म्हणजेच प्रत्ययापासून, म्हणजे एक शब्द असते आणि त्या शब्दाला प्रत्यय लागलेला असते आणि एक वेगळा शब्द तयार होऊन त्याला अर्थ प्राप्त झालेला असते. जसं जन, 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 जन म्हणजे लोक, बरोबर. तर जन या जन या शब्दाचा अर्थ होते जन्मणे, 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 जन म्हणजे जन्मणे. जसं या जन या शब्दापासून कितीतरी शब्द झालेले आहेत. जनक, जनन, जननी, जनता, जनता, जन्य. तर हे जे शब्द आहेत, जन हा शब्द आहे आणि त्याच्या समोर हा प्रत्यय लागलेला आहे. इथं क हा प्रत्यय लागला, इथं न हा प्रत्यय लागला, इथं नी हा प्रत्यय लागलेला आहे, इथं ता हा शब्द प्रत्यय लागला आहे, इथं न्य, न्य हा य, य अर्धा न त्याला य, य हा शब्द म्हणजे हे काय लागल्या न, यामध्ये क न नी ता य हे प्रत्यय होत. म्हणजे असे प्रत्यय म्हणजे क न नी ता य हे जे प्रत्यय आहे, हे प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात त्या शब्दांना म्हणतात प्रत्यय घटित शब्द. प्रत्यय घटित शब्द म्हणजे जे जन हा एक शब्द होता, त्या जन या शब्दाला क न नी ता य हे प्रत्यय लागलेले आहेत आणि त्यापासून वेगळा अर्थ तयार झालेला आहे. तर अशा शब्दांना हे शब्द जे आहे प्रत्यय घटित शब्द आहे. तर परित्राण हा शब्द प्रत्यय घटित आहे की उपसर्ग घटित आहे ते सांगायचं आहे आणि त्याच्यासोबतच त्याचा अर्थ काय आहे हे मला उद्याला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द हे तुम्हाला समजले असेल असं मी समजतो. ओके, म्हणजे शब्दाच्या मागे लागले असेल तर उपसर्ग घटित आणि शब्दाच्या जर पुढे लागले असेल तर ते प्रत्यय घटित. तर अशा प्रकारचे शब्द आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आणि विचारू शकतात. तर अशा प्रकारे भाषामध्ये आणखी दोन प्रकारचे शब्द आपल्याला दिसून येतात, जसं की सिद्ध आणि साधित. आपण क्रियापदामध्ये देखील सिद्ध शब्द आणि म्हणजे सिद्ध क्रियापद आणि साधित क्रियापद हे देखील शिकलो. म्हणजे जा, ये, कर, बस हे जे शब्द आहेत ते सिद्ध क्रियापद आहे. जसं जाणे, येणे म्हणजे हे सिद्ध क्रिया क्रियापद. परंतु जसं आता करू म्हणजे करा किंवा करणे हा क्रियापद आहे, म्हणजे क्रियावाचक तो शब्द आहे. तर त्यापासून करणे किंवा करून किंवा करता असे जे शब्द होतात, शब्द तयार होतात ते साधित शब्द. म्हणजे जसं कुत्रा भुंकू लागताच मुले मैदानावरून पडू लागली, पडू जसं पडणे क्रियावाचक शब्द आहे, परंतु त्याचे त्याच्यामध्ये पडू हा म्हणजे पड या धातूपासून पडू हा शब्द तयार झाला. म्हणजे मुख्य धातूपासून जर तो एकच क्रियापद जर होत असेल, म्हणजे त्याला कोणत्याही सहाय्यक क्रियापदाची जर गरज नसेल तर असे शब्द ते म्हणजे सिद्धमध्ये जाईल. आणि ज्याच्यापासून पडू लागली, पडू लागली हा सहाय्यक क्रियापदाची ज्याला साथ हवी असते त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. तर तसेच काही शब्द इथं साधित शब्द आणि सिद्ध शब्द देखील आहेत. म्हणजे जसे सिद्ध आणि साधित म्हणजे कसं की इथं जसं हार हा शब्द आहे किंवा इथं जन हा शब्द आहे, तर याला उपसर्ग लागून शब्द तयार झाला. म्हणजे सिद्ध शब्द हा हार हा होता, परंतु आ हा प्रत्यय लागून ते आहार हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे त्याला साधित शब्द असं म्हणतात. म्हणजे हे मला तुम्हाला सांगायचं होतं की मुख्य जसं सिद्ध क्रियापद आणि साधित क्रियापद शिकलो त्याच पद्धतीने मूळ शब्दाला उपसर्ग किंवा प्रत्यय लागून नवीन शब्द तयार होतो, हे मला या ठिकाणी सांगायचं होतं. ओके, म्हणजे उपसर्ग घटित उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द आपण बघितलं. याचाच आणखी आता तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे सामासिक शब्द. सामासिक शब्द आपण समासामध्ये हा सामासिक शब्द आपण शिकलेलो आहोत. एक किंवा एकपेक्षा अनेक शब्द एकत्र येऊन ते समास बनते आणि समासाचे जे चार प्रकार आहेत, कोणता शब्द कोणत्या समासामध्ये मोडते, जे मुख्य चार समास अव्ययीभाव समास, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास, त्याचे आपण उपप्रकार बघितले तर ते सामासिक शब्द आणि ते सामासिक शब्द समासामध्ये येतात. तर इथं देखील काही शब्द आहेत, तर याचे देखील तीन प्रकार आहेत. हा परीक्षेमध्ये विचारलेला गेलेला आहे. पूर्णाभेस्त, पूर्णाभेस्त, पूर्णाभेस्त शब्द, अंशाभेस्त शब्द, अंशा भ्यस्त शब्द आणि अनुकरणवाचक. अनुकरणवाचक जर ध्वनीचा जर उल्लेख होत असेल ध्वनीचा तर त्याला अनुकरणवाचक म्हणतात. आणि पूर्णाभ्यस्त म्हणजे एखादी शब्द आला तर त्या शब्दाची जर पुनरावृत्ती होत असेल, उदाहरण म्हणजे कसं शब्दाची पुनरावृत्ती, शब्दाची पुनरावृत्ती म्हणजे ते तोच शब्द, जसं घर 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 म्हणजे घर हा शब्द होता, त्यानंतर पुन्हा त्याच शब्दाची पुनरावृत्ती झाली म्हणजे घर घर असाच शब्द जेव्हा येईल तेव्हा तो कोणता येईल, पूर्णाभ्यस्त येईल. म्हणजे मदत मिळवण्यासाठी तो घर घर फिरला, घर घर म्हणजे घर आणि घर, घर या शब्दाची पुन्हा आणखी पुनरावृत्ती झाली, घर घर. जसं लाल लाल, बाजारामधील टाम टोमॅटो कसे होते, लाल लाल होते, म्हणजे लाल हा शब्द त्याच्यानंतर आणखी त्याच पुन्हा शब्दाची पुनरावृत्ती झाली म्हणजे लाल लाल. घेई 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 घेई, मधून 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 मधून. जर असं कोणत्याही शब्दाची म्हणजे इथं जे दिलेले जे दोन शब्द आहे, सामासिक शब्द म्हणजे काय, एक किंवा दोन पेक्षा अधिक, एक एक किंवा एक पेक्षा अधिक शब्द एकत्र येऊन जो शब्दाची निर्मिती होते ते म्हणजे सामासिक शब्द. तर सामासिक शब्दामध्ये पूर्णाभ्यस्त म्हणजे तोच शब्द आणखी पुन्हा तोच शब्द अशा पद्धतीने जर पुनरावृत्ती होत असेल तर त्याला पूर्णाभ्यस्त म्हणतात, बरोबर. आणि अंशाभ्यस्त म्हणजे जसं शेजारी, शेजारी हा शब्द आहे, त्या ठिकाणी हा वाला जो शब्द आहे हा से आहे, तर या सेचा समोर इथं पाय, शेजारी पाजारी. बघा जारी जारी शब्द सारखा आहे, परंतु या या ठिकाणी सेच्या ठिकाणी इथं पा झाला आणि एक वेगळा शब्द तयार झालेला आहे, शेजारी पाजारी. म्हणजे पहिल्या शब्दाची पुन्हा पुनरावृत्ती न होता जेव्हा दुसऱ्यांदा पुनरावृत्ती होत असताना पहिल्या अक्षराची पहिल्या अक्षरामध्ये बदल होते असे जर शब्द येत असेल तर ते अंशाभ्यस्तमध्ये जाईल. जसं बारीक बारीक जर आला, बारीक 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 बारीक, तर हा पूर्णाभ्यस्तमध्ये जाईल. पण बारीक सारीक बारीक सारीक असा जर शब्द आला, बारीक सारीक बारीक सारीक, तर तो कोणत्या याच्यामध्ये जाईल, अंशाभ्यस्तमध्ये जाईल. जसं उद्या उद्या हा शब्द पूर्णाभ्यस्तमध्ये जाईल, तर उद्या बिद्या आपण बोलत असताना पहिल्या शब्दाची पहिल्या शब्दाची पुन्हा जशानं तसं आपण पुनरावृत्ती न करता त्याच्यामध्ये पहिल्या अक्षरामध्ये जो बदल होते त्याला अंशाभ्यस्त म्हणतात. उद्या बिद्या.
अशा पद्धतीने जसं झाड बीड, झाड बीड, झाड बीड, झाड झाड म्हणलं असतं तर ते पूर्णाभ्यस्तामध्ये आलं असतं, परंतु झाड त्याच्यानंतर जो पुन्हा अक्षर जेव्हा येत आहे तेव्हा पहिल्या अक्षराऐवजी दुसराच अक्षर त्या ठिकाणी येत आहे. असं जेव्हा एक अक्षर वगळून जर येत असेल तर त्याला अंशाभ्यस्त म्हणतात, बरोबर. जसं उरला सुरला, उरला उरला जर राहिला तर उरला उरला तर ते पूर्णाभ्यस्तामध्ये जाईल. उरला सुरला असे जर शब्द आले म्हणजे या अक्षराचा पहिल्या अक्षराचा आणि नंतरच्या दुसऱ्यांदा अक्षर येत असताना त्याच्यामध्ये बदल होतो, तो म्हणजे अंशाभ्यस्त आहे. हे शब्द दिलेले असतात, याच्यामध्ये अंशाभ्यस्त शब्द ओळखा किंवा पूर्णाभ्यस्त शब्द ओळखा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अनुकरणवाचक, अनुकरणवाचक असंही तुम्हाला ओळखता येऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा एखाद्या शब्दामध्ये ध्वनिवाचक शब्दाची जर पुनरावृत्ती होत असेल, म्हणजे जसं ध्वनिवाचक म्हणजे बडबड, जसं आता मी मगापासून करत आहो बडबड, तर ते बडबड म्हणजे बडबड एक प्रकारची ध्वनी निर्माण होत आहे, म्हणजे बडबड म्हणजे मी बोलत आहो, एक प्रकारचा ध्वनी निघत आहे, म्हणजे ध्वनिवाचक शब्दाची पुनरुक्ती जर होत असेल तर ते अनुकरणवाचकमध्ये जाईल, बरोबर. म्हणजे ध्वनिवाचक शब्दाची पुनरावृत्ती, ध्वनिवाचक म्हणजे त्यालाच अनु अनुकरणवाचक म्हणजे जे शब्द उच्चारत असताना ध्वनीसारखा नाद येतो ते म्हणजेच अनुकरणवाचक. जसं आता घरी भांडण वगैरे झालं तर किरकिर करते नाही का, तर किरकिर करणे तर म्हणजे त्याच्यामध्ये एक अनुकरणवाचक आहे. जसं आपले म्हणजे तुमचे भांडण होत नाही पण जर झालेच तर किरकिर असा जो शब्द येते तर तो किरकिर म्हणजे अनुकरणवाचक आहे. किरकिर किरकिर. आता इथं बघा याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकते पूर्णाभ्यस्त आणि अनुकरण, पण पूर्णाभ्यस्तमधले जे काही शब्द आहेत ते त्याच्यामध्ये ध्वनिवाचक शब्द अनुकरणवाचकमध्ये येतात, म्हणजे ज्यामधून ध्वनीचा ध्वनी निघू शकते, जसं किरकिर, जसं फडफड, फडफड याच्यामध्ये ध्वनिवाचक ध्वनी येऊ शकतो, ध्वनी येते, जसं गडगडाट, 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 जसं फडफडाट, फडफडाट, कडकडाट, कडकडाट,
खडखडाट, विजेची कडकडाट.
कडकडाट, विजेची कडकडाट, विजेची कडकडाट म्हणतो. जसं गडगड, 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 वटवट, वटवट असे जे शब्द आहेत ते म्हणजे अनुवाचक अनुकरणवाचक शब्द आहेत. तर अशा पद्धतीने आपण शब्दसिद्धी या चॅप्टर अंतर्गत आपण चार प्रकारचे प्रकार बघितले, तस तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि परप्रांतीय विदेशी शब्द आणि परप्रांतीय शब्द देखील बघितले. आणि मूळ शब्दाला शब्दाच्या मागे उपसर्ग लागून एक नवीन शब्द तयार होतो आणि शब्दाच्या समोर जर प्रत्यय लागला तर ते प्रत्यय घटित शब्द तयार होतो. आणि सामासिक शब्द, सामासिक शब्दामध्ये पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि क अनुकरणवाचक. तर पूर्णाभ्यस्त म्हणजे पुन्हा पुन्हा शब्दाची पुनरावृत्ती होते, जसं घर घर, लाल लाल लाल, घेई घेई, मधून मधून, बारीक बारीक अशा पद्धतीचे. अंशाभ्यस्त म्हणजे फक्त एका एक अक्षर मात्र त्याच्यामध्ये बदलते, बाकी सर्व सेम राहते. जसं शेजारी पाजारी, बारीक सारीक, उद्या बिद्या, झाडबीड हे अंशाभ्यस्त आहे. आणि अनुकरणवाचकमध्ये ध्वनिवाचक शब्द आहेत आणि ज्या म ज्या शब्द उच्चारल्यानंतर ध्वनीचा उल्लेख त्यामध्ये होतो असे शब्द म्हणजे अनुवा अनुकरण वाचक शब्दामध्ये येते. तर हे हा खूप महत्त्वाचा असा घटक आहे. तरी तुम्हाला काही जर याविषयी अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता. ओके.